नमस्कार, भाविक भक्तिमय या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात प्रारब्ध प्रारब्ध प्रारब्ध. अहो, प्रारब्ध म्हणजे नक्की काय? Prarabdha karm, Sanchit karm, क्रियमाण कर्म हे सर्व याची माहिती आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या भक्तिमय माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. प्रारब्ध कर्म म्हणजे काय? प्रारब्ध कर्म, संचित कर्म आणि क्रियमान कर्म म्हणजेच वर्तमान कर्म. पूर्वजन्मी केलेले कर्म जी ह्या जन्मी फळरूपात प्राप्त होतात त्यालाच प्रारब्ध असे म्हणतात. बरे वाईट दोन्ही प्रकारची कर्माची फळे या जन्मात मिळत असतात. त्यामुळे जीव सुख दुःख भोगत असतो. सगळं व्यवस्थित चाललेलं असतानाच अचानक काहीतरी वाईट घडणे यालाच प्रारब्ध म्हणतात. अचानक धनलाभ होऊन श्रीमंत होणे हे सुद्धा प्रारब्धाचे लक्षण आहे. पूर्वजन्मी उत्तम काम करणाऱ्यास उत्तम फळप्राप्ती होते, अधम कर्म करणाऱ्यास वाईट फळप्राप्ती होते. प्रारब्धाशिवाय फळप्राप्ती होत नाही. धावपळ मेहनत करून जर फळप्राप्ती होत असती तर रस्त्याच्या कडेला दगड फोडणारे सगळ्यात जास्त मेहनत करतात. पुरुषार्थ सुद्धा प्रारब्धाला मदत करत असतो. योगी वशिष्ठ प्रमाणे श्रीरामाने सर्वात सोप्या शब्दात सांगितले आहे, जे काही न करता मिळतं आणि कितीही प्रयत्नाने मिळू शकत नाही याला प्रारब्ध म्हणतात. मनुष्य त्याच्या आयुष्यात असंख्य कर्मे करतो. त्या सर्व कर्माचे परिणाम हळूहळू साठत जातात. ज्याप्रमाणे दरमहा ठराविक रक्कम बँकेत भरल्यास ती रक्कम आपल्या खात्यात जमा होत राहते व खात्याचा बॅलन्स वाढत जातो. अगदी तसेच मनुष्याने केलेली कर्मे हळूहळू साठत जातात. कर्मफलाच्या खात्यातील या बॅलन्सला संचित असे म्हणतात. मनुष्य जसे जसे कर्म करत जातो तस तसे त्या कर्मफलांचे रूपांतर संचितात होत जाते व त्याचा बॅलन्स वाढत जातो. भारतीय तत्व विचारानुसार या संचितात मनुष्याची जन्मोजन्मीची कर्मे साठवलेली असतात. संचिताचे भोग एकदम भोगणे शक्य नसते. यातील काही भोग आनंददायी तर काही दुःखद असतात. त्यामुळे कर्मफलाचे हे भोग मनुष्यास क्रमाक्रमाने भोगावे लागतात.
संचितापैकी ज्या कर्माचे भोग भोगण्यास प्रारंभ होतो त्यास प्रारब्ध असे म्हणतात. संचित म्हणजे कर्मफलाचा महासागर आहे, तर प्रारब्ध म्हणजे किनाऱ्यावर येणाऱ्या लाटा. अथांग सागरातील जे पाणी प्रवाही होऊन किनाऱ्यावर प्रकट होतं त्याला आपण लाटा म्हणतो. त्याचप्रमाणे संचितातील असंख्य कर्मफलांपैकी जी फले भोगण्यासाठी प्रकट होतात त्यास प्रारब्ध म्हणतात. कर्माचे काही परिणाम असे असतात की ते तत्क्षणीच भोगावे लागतात, त्यास क्रियमाण असे म्हणतात. उदाहरणार्थ, तापलेल्या तव्याला हात लावल्यास हात भाजतो. केलेल्या कर्माचे फळ तिथल्या तिथे भोगावे लागते, हे झाले क्रियमाण. यासोबतच संचिताच्या पेढीतील ज्या कर्मफलांचे भोग प्रारब्ध होऊन मनुष्य वर्तमानकाळी भोगत असतो त्याचाही समावेश क्रियमानात होतो. संचित म्हणजे महासागर, प्रारब्ध म्हणजे लाटा व क्रियमाण म्हणजे किनाऱ्यावर उभे असणाऱ्या मनुष्याच्या पायाला त्या क्षणी स्पर्श करणारे लाटांचे पाणी. थोडक्यात संचित म्हणजे कर्माचा भूतकाळ, प्रारब्ध म्हणजे वर्तमान काळ, तर क्रियमाण म्हणजे चालू वर्तमान काळ.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
ऐका एका वृद्ध गृहस्थाचा प्रश्न, प्रारब्ध म्हणजे काय? कर्तव्य कर्माची फळ विपरीत का मिळते? अतिवृद्ध गृहस्थ डोळ्यात पाणी आणून आपली दुर्दैवी हकीकत महाराजांना सांगू लागले. ते म्हणाले, महाराज, माझी पत्नी माझ्या तरुणपणीच निवर्तली. माझे तीन मुलगे त्यावेळी लहान होते. लोक लग्नाचा आग्रह करू लागले, पण मुलांना सावत्रपणाचा धोका नको म्हणून मी पुन्हा लग्न केलं नाही. मुलांच्या खाण्यापिण्याकडे, कपड्यालत्त्याकडे व शिक्षणाकडे मी स्वतः लक्ष देऊन त्यांना वाढवले. आता मुलांचे उत्तम चालले आहे, पण आता सुना आणि मुले मला म्हणतात, तुम्ही निघून जा, घराबाहेर चालते व्हा. हुंदका देत ते पुढे म्हणाले, महाराज, स्वतःच्या सुखाचा पूर्ण त्याग करून मुलांच्या बाबतीत आपले कर्तव्य मी इतके मनापासून केले, त्याचे असे विपरीत फळ का मिळावे? म्हाताऱ्याची व्यथा ऐकून आजूबाजूच्या मंडळींनाही वाईट वाटले. प्रेमाने जवळ घेऊन महाराज त्यांना म्हणाले, अरे रे, मुलांनी असे करणे अगदी गैर आहे. खरंच ते त्यांच्या हिताचे पण नाही. तुम्हाला म्हातारपणी असे वागवण्यात ते फार चूक करीत आहेत. त्यांचे असू द्या, पण तुम्ही शेवटी जो प्रश्न विचारलात तो मात्र संयुक्तिक नाही. असा विचार करा की कर्तव्य म्हणजे काय? मी जे करायला पाहिजे त्याचे नाव कर्तव्य आहे.
आता मी जर ते कर्तव्य करायलाच हवे तर तो म्हणजे दुसरा कसा वागतो याचा संबंध येतोच कुठे? म्हणजेच फळाचा संबंध येत नाही. कोणत्याही कर्माचे फळ प्रारब्धाप्रमाणेच मिळते. म्हणून तुम्ही आपले कर्तव्य चोखपणे केले याचे समाधान वाटून घ्या आणि आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे ओळखून त्याबद्दल खंत बाळगू नका. सारांश, मनाला नामात गुंतवा आणि आपले कल्याण करून घ्या. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ. हे चांगले व वाईट असू शकते. दुःखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमक्या अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असे दुःख का भोगावे लागते? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करील? समजा आपल्याला काही पैशाची जरुरी आहे आणि आपल्या अगदी जवळचा नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेत मॅनेजर आहे, पण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जर काहीच पैसे जमा नसतील तर तो काहीही करू शकत नाही. फारच झाले तर तो आपल्या स्वतःच्या खिशातून काही पैसे देईल. त्याचप्रमाणे आपल्या प्रारब्धात जर सुख नसेलच तर ते कुठून मिळणार? संत फार तर जरुरीप्रमाणे आपले दुःख स्वतः सोसून आपला दुःखाचा भार हलका करतील इतकेच. म्हणून आपल्या प्रारब्धाने आलेले बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्यात आणि मनाने भगवंताचे स्मरण ठेवावे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या भाविक भक्तिमय या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचा बटन दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. धन्यवाद.